महाराजांना आग्र्यावरून फरमान आले की संभाजीराजांना घेऊन आग्र्यास यावे. औरंगजेबाचा वाढदिवस होता. आता आपण म्हणतो ना हॅपी बर्थडे, तसा औरंगजेबाचा बर्थडे होता. निघाले राजे, सोबत घेतल्या लहान लेकराला. त्यावेळी घोड्यावर जायला लागायचे, 1.5 ते 2 महिने लागायचे. कधी प्रश्न पडला वाट्यात बापले काहीतरी बोलले असते. हे सांगितलं एका बापाने आपल्या पोराला, संभाजीराजे आतापर्यंत तुम्ही तुमच्या बापाचा त्याग बघितला असेल, संभाजीराजे आतापर्यंत तुम्ही तुमच्या बापाचा संघर्ष बघितला असेल, पण संभाजीराजे स्वाभिमान काय असतो, स्वाभिमानानं जगायचं कसं, आता तुम्हाला तुमच्या बापाचं स्वाभिमान बघायला मिळेल. झाले, राजे गेले औरंगजेबाच्या दरबारात गेले आणि राजे पाठीमागे जाऊन उभे राहिले. राजांचा अपमान केला औरंगजेबाने, जरी चालत टाकली. मागच्या 9व्या रांगेत शिवाजी राजांना आणि संभाजी राजांना उभं केलं. महाराष्ट्राचा स्वाभिमान उफाळला, दिलेल्या सगळ्या मुसद्दारे माघारी पाठवला. तडक निघाले राजे. आजपर्यंत औरंगजेबाचा दिवाणखान्यात या महाराष्ट्रात आणि संपूर्ण जगामध्ये आणि या हिंदुस्थानामध्ये असा दारुण अपमान फक्त एकाच वाघाने केलाय, ते म्हणजे छत्रपती शिवाजी महाराज. अरे जगणं काय असतं, स्वाभिमानानं फिरणं काय असतं आणि माना ताट करून चालणं काय असतं, या मातीला फक्त शिवरायांनी शिकवलं. राजे गेले पण औरंगजेबाच्या दरबारात कधीच गेले नाही. राजांचे पुत्र संभाजीराजे औरंगजेबाच्या दरबारात येत जात असे. कान देऊन ऐका, 9 वर्षाचे संभाजीराजे, औरंगजेबाचा हत्ती होता एक मोठा. संभाजीराजे त्या हत्तीला घ्यायचे आणि संपूर्ण दरबार फिरायचे. एके दिवशी औरंगजेबाला लहान लेकराची चेष्टा करावीशी वाटली म्हणून त्यांना संभाजीराजांना बोलावून धाडलं. अरे लहान लेकराची चेष्टा करावीशी वाटली म्हणून त्यांना संभाजीराजांना बोलावून धाडलं. राजे आले, औरंगजेबाच्या समोर येऊन उभे राहिले. अरे त्या औरंगजेबाला काय माहिती आहे पाणी कुठलं आहे? या महाराष्ट्रातलं आहे. लेकरू कुणाचं आहे? शिवाजी राजाचं आहे. आले राजे औरंगजेबाच्या समोर छाताडे काढून उभे राहिले. औरंगजेबाने प्रश्न विचारला, शंभूराजे काय काय म्हणतो औरंगजेब? शंभूराजे यह हाथी आपको बहुत पसंद है पर यह हाथी इतना बड़ा है. शंभूराजे यह हाथी आपको बहुत पसंद है पर यह हाथी इतना बड़ा है और आप इतने छोटे हो, इसे आप महाराष्ट्र में कैसे लेकर जाओगे? काय प्रश्न विचारला औरंगजेबाने? शंभू राजे, यह हाथी इतना बड़ा है और आप इतने छोटे हो, इसे आप महाराष्ट्र में कैसे लेकर जाओगे? एवढे एवढेसे ते संभाजीराजे औरंगजेबाच्या डोळ्यात डोळे घालून सांगतात, अरे औरंगजेब, ये तो जानवर है, बैठ कर जाएंगे, नहीं आया तो खींच कर लेके जाएंगे, पर औरंगजेब, हमारे आबा साहेब ने जो आपको किले दिए हैं वो अभी महाराष्ट्र में, उसे आप आगरा कैसे लेकर आओगे? अरे या जगणं काय असतं या मातीला शिवरायानंतर संभाजीराजांनी ठरवलं. म्हणून राजांनी मातीसाठी लढायचं ठरवलं.